मॅनेजर साहेब, आवाज येतो आपल्याला?
हो सर, नमस्कार.
तुम्ही राव तुमचं काम ऐकत नाही, मग माझ्या पद्धतीनं तुमच्या ऑफिसला बँकेत यावं लागेल मला.
सर, ते आपल्या हातात नाही आहे ना, मी हेड ऑफिसला पाठवले त्यांचं रिक्वेस्ट लेटर.
ग्राहक सेवा केंद्र.
तुम्ही असं एवढं मस्ती येईल मी मॅनेजर नाही पाहिलं कधी.
ते सर कसं आहे, थकीत असल्यामुळं त्यांचं खातं फ्रीज.
तुम्हाला एवढी मस्ती असेल ना तर मी नीट करायला मी लई पत्ता बरं का.
सर, मी तुम्हाला नंबर देतो.
एवढा मात चढा ना माणसानं आहे ना, एफ डी वाल्याला त्रास, ग्राहक सेवा केंद्र द्यायचं त्याला त्रास, एक त्रास आहे का तुमचा? जस का तुमच्या बापाचं झालं, तुम्ही सरकारच्या जीवावर जिंकू जिंकू राहिले, आम्ही सरकारचे प्रतिनिधी आहे, एवढा मात चढा का तुम्हाला? तुम्हाला तीनदा समजून सांगितलं मी नीट म्हणून सनी, तिसरा फोन आहे.
सर, मी पाठवले त्यांचं लेटरवरती.
काय पाठीला शिफारस कर ना तर दाखवू ना तुला, घर रेकॉर्डिंग करून टाक.
सर, ते थकीत
तुमच्यामुळे शेतकरी आत्महत्या करायची वेळ आली.
थकीतवाल्यांचं कसं आहे, ते हेड ऑफिसहून लॉक होत असतं सर, तिथून निघत असतं. मी त्यांचा अर्ज फॉरवर्ड केलेला आहे सर.
हे पहा, तुम्हाला एक तुम्हाला एक गोष्ट सांगतो, मी चांगल्या भाषेत समजून सांगितलं नाही ऐकलं तर मी हाताना समजून सांगतो आल्यावर. तुमची इच्छा असेल ती जाता.
मी पाठवले सर ते. मी वाटल्यास तिथला पण नंबर देतो. मी नंबर देतो तिथला माझ्या ऑफिसचा.
ते रोहित धुळे म्हणून आहे, तर ग्राहक सेवा केंद्र पाहिजे, ते करून द्या तिथं.
सर.
रोहित धुळे म्हणून, धुळे रोहित,
हां हां. हो सर, हो सर.
त्याचा ग्राहक काय ग्राहक सेवा केंद्र आहे ते करून द्या त्याचं.
बरं सर.
पाठी तुम्ही त्याला, आणि ते बँकेचं मार्जी लावा ते.
ठीक आहे.